नमस्कार मित्रांनो, उद्योग उभारण्यासाठी कर्जाची गरज सगळ्यांनाच भासते. शासनाची एक योजना आहे C M E G P, Maharashtra शासनाची ही योजना आहे. याच्या अंतर्गत जवळपास दहा लाख पन्नास लाख इथपर्यंत हे कर्ज मिळतात. तुमची इंडस्ट्री कोणती आहे यावर हे डिपेंड असतं. त्याचबरोबर या योजनेत जवळपास पस्तीस टक्के अनुदानही मिळतं. समजा जर तुम्ही दहा लाख रुपयांचं कर्ज काढलं, त्याच्यावरती फक्त आपल्याला सहा लाख पन्नास हजार इतकीच रक्कम आपल्याला बँकेला परतफेड करायची. त्यामुळं ही योजना अतिशय उपयुक्त आहे. या योजनेसाठी डॉक्युमेंट काय लागतील तर याच्यासाठी तुम्हाला Aadhaar card, PAN card, bank passbook, त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट. जर तुम्ही ओबीसी कॅटेगरीमध्ये येत असाल किंवा कास्टमध्ये जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट जोडणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बाकीच्या डॉक्युमेंटमध्ये तुमचे शैक्षणिक डॉक्युमेंटसुद्धा लागतील. याच्यासाठी अर्ज करायचा कसा आहे, अर्ज हा पूर्णपणे ऑनलाईन आहे. तुम्ही त्या C M E G पीच्या वेबसाईटवरती जाऊन अर्ज करू शकता. आता याच्यामध्ये कोणकोणते सेक्टर येतात, याच्यामध्ये कृषी सेक्टर येतं, सेवा सेक्टर येतं, सर्व्हिस सेक्टर, त्याचबरोबर मॅन्युफॅक्चरिंग उत्पादन सेक्टरसुद्धा याच्यामध्ये येतं. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.